ऐतिहासिक गडकिल्ल्यांचे अस्तित्व धोक्यात, पुरातत्व विभाग व प्रशासनाने लक्ष द्यावे. सम्राट अशोक सेनेचे संस्थापक अध्यक्ष सिरसाट यांची प्रसिद्धी पत्रकाद्वारे मागणी. अनेक किल्ल्यांचा वारसा नष्ट होण्याच्या मार्गावर आहे. हे नष्ट उद्ध्वस्त होण्यापासून रोखलं पाहिजे आणि झोपी गेलेले सरकारला आपण जागा केलं पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य रयतेचे राज्य उभं करून अनेक गडकिल्ले निर्माण केले. त्याच गडकिल्ल्यांना वाचविण्यासाठी हजारो मावळ्यांनी बलिदान दिले, स्वतःची कुर्बानी दिली. अनेक मावळ्यांनी निर्धार केला होता, आपण मेलो तरी चालेल, गडकिल्ले वाचले पाहिजे. रक्ताच्या थेंबा थेंबातून हे गडकिल्ले मावळ्यांनी निर्माण केले, जे चंद्रसूर्य असेपर्यंत या रयतेचा इतिहास सांगणारी तटमानाने उभे आहेत. खरा रक्तरंजित इतिहास या गडकिल्ल्यात आहे, परंतु आज त्याच ऐतिहासिक किल्ल्यांचे अस्तित्व धोक्यात आले आहे. अनेक ऐतिहासिक गडकिल्ल्यांचा वारसा नष्ट होण्याच्या मार्गावर आहे. अशातच अकोल्याचा मोरणा नदीकाठी असलेला अकोल्याचा इतिहास सांगणारा किल्ल्याचे अस्तित्व धोक्यात आले असून याकडे पुरातत्व विभाग व प्रशासनाने लक्ष द्यावे, अशी मागणी सम्राट अशोक सेनेचे संस्थापक अध्यक्ष आकाश सिरसाट यांनी आठ जून रोजी सायंकाळी सात वाजता प्रसिद्धी पत्रकाद्वारे केली आहे.